छत्रपती संभाजीनगरमधील दरोडा प्रकरणी अपडेट आहे. आरोपी अमोल खोतकरनं बावीस तोळे सोनं तुळशी वृंदावनात ठेवलेलं होतं. तुळशी वृंदावनामध्ये जिवंत काडतुसं सुद्धा पुरून ठेवलेली होती. मुख्य आरोपी अमोल खोतकरची बहीण रोहिणीनं हे सोनं लपवलं होतं. तुळशी वृंदावना वृंदावनामध्ये लपवलेलं हे सोनं आता बाहेर काढण्यात आलेलं आहे. संभाजीनगरमधील दरोडा प्रकरणी आता ही कारवाई करण्यात आली असल्याचं आपण पाहतोय. ही दृश्य Saam टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय, ज्यामध्ये आपण पाहतोय कशा प्रकारे या मातीमध्ये हे सोनं लपवून ठेवण्यात आलेलं होतं, जे की आता बाहेर काढण्यात आलेलं आहे. तर ही Saam टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे. कशा प्रकारे ही कारवाई झाली आहे ते सुद्धा आपण पाहू शकतोय. अगदी प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये हे सोनं जे आहे ते गुंडाळून तुळशी वृंदावनामध्ये ठेवण्यात आलेलं. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडून घेऊयात. माधव, आपण पाहतोय या ठिकाणी हे सर्व सोनं जे आहे ते अशा प्रकारे मातीमध्ये खाली दाबून ठेवलेलं होतं. आणखी काय काय आढळलंय, काय अपडेट?
चांदीनंतर आता पोलिसांना सोनं सापडलेलं आहे आणि धक्कादायक म्हणजे अ, अमो अ, खोतकरच्या बहिणीनं त्याच्या घराच्या बाहेरच जे तुळशी वृंदावन होतं त्या तुळशी वृंदावनामध्ये दगडाच्या आणि ते सिमेंटच्या एक गट्टा तयार करून त्यामध्ये ते सोनं लपवलेलं होतं आणि त्यामुळं पोलीस सुद्धा चकित झाले की कशा कशा पद्धतीनं ते सोनं लपवून ठेवलेलं आहे. आता त्याचा सगळा शोध सुरू आहे. तिची झडती घेतल्यानंतर जवळपास बावीस तोळे सोनं आणि सात जिवंत काडतुसे सापडलेले आहेत. आणखी काही सापडेल अशी शक्यता आहे आणि त्या दृष्टीने तिला अटक करण्यात आली आहे.
धन्यवाद माधव दिलेल्या अपडेटसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.